Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
यायचं नाही आणि पटकन हा पण लय उशीर करतो. हॅलो, कुठे आहे तू आधी? अरे लवकर ये, कुणी बघितलं तर मला इथं. अरे कॉलेज सुटून अर्धा तास झालाय ना. हा लवकर ये, मी नाही तर मी ना जाईन घरी निघून. दादाचा चक्कर बिक्कर झाला ना कुत्रे आणि मार खाऊ आपण दोघं बी. लवकर ये, नाही त्याला सगळ्याच्या आधी येऊन बस. अजून त्याला उशिरा यायचे. ते गाड्यावाले बी अशा बघतात ना, काय पाहू राहिलं एक लगेच वर पाय उभी आहे. उद्या राहिलं एक लागते काय नाही. आता तो फोन सुद्धा उचली ना. येऊ दे आता, याच्याकडनं बेतच पाहत.
अय मग
आला का तू? शी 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 शी, अरे काय त्या गाडीची चव रे,
मग रस्त्यात चिक्कल मागणारच ना गाडी.
ते बुटाड पाय तुझे,
नाही वाहिले मागल्या वाय आईला ते तू कुत्र्याला काय राक्षस रस्त्यात हे चिक्कल आहे.
ते कुत्रा दिले ते खायला. मी तर कोणीकडचा फोन कुठे करतो? दोन देऊ का फोन? कुठे हे काय
हे फोन कुठे आहे आपला? अरे माकडाचे वाटतं, सायलेंट वाटतं, सायलेंट. काय म्हणते बोल,
पस्तावा झाला रे ते असे हे करून मला नाही.
काय पस्तावा झाला आता? हा
त्याच्या समोरच भांडू राहिलं. काय नाव काय त्याचं?
ए एक काम कर ना, तू इकडे जाय, काम केलं तिकडे जातो.
येतो लगेच.
हा हे बस तिकडे. हा म्हण, जाऊ दे ना त्याला, आपलं काही पर्सनल काय त्याला
आता राहू दे ना. हा त्याला जशी गर्लफ्रेंडच नसल.
काय माहिती त्याला आहे का नाही ते मला नाही माहिती. काय म्हणते बोल,
तोंड पाहायला आलंय का माझं?
तू बोल ना आता, मग मी बोलतो ना.
तुला काय वाटत नाही का रे असं?
काय
तुला काहीच वाटत नाही का माझ्याबद्दल?
मग वाटतं ना,
काय
काय वाटणार आहे?
म्हणजे काय वाटत मग नेमकं?
आपलं लग्न बिग्नाचा विचार करत राहतो मी.
आता गेला का मला सांगितलं
हा गेला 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 गेला.
तुला तर अजिबात अक्कल नाही रे. मा भाऊ मारीन का मा बाप मारीन आते.
मी आहे ना.
तुला खरंच अक्कल नाही. तू एक दिवशी नाही मार खाऊ घालशील त्यांनी पाहिलं ना.
नाही नाही गेला तू कर.
खरं का?
हा गेला गेला.
मला मार खाऊ दे, मी तुला सांगतो. तुला सोडवायला
नाही खाणार मी आहे ना.
माझं लग्न ठरलंय,
ठरलं कधी?
मग ठरायचंच बाकी आहे.
ठरायचं बाकी ना अजून. मग पाहू तर आपण पळून जाऊ नाही तर.
पळून जाऊ वय तिकडं, मी नाही येणार.
हा मग तू माव प्रेम नाही केलं का?
मग प्रेम केलं मग काय त्याच्यामध्ये असं कुठं लिहू का? प्रेम केलं म्हणजे पळूनच जायचं असं लिहिलंय कुठं? नाही ना. प्रेम केलं तू माझ्या घरी विचारायली आणि पिक्चर मारू दे तिकडं, ते पिक्चर आहे ते काय सगळं खरं नाही राहत सगळं.
सायरट पिक्चर पाहिले ना?
म्हणजे तुझं काय म्हणणं, तिच्यासारखं मी बी कामाला जाऊ, तिच्यासारखं मी बी झोपडपट्टीत राहू का? वय तिकडं, मी नाही रिकामी.
हा मग करावंच लागेल तुला.
या बाई,
मग कसं काय दुसऱ्या संग लग्न करशील तू मला सोडून? मग तो प्रेम खोटं होतं बरोबर ना?
अरे मी अजून केलं कुठं, तू इथे या ना.
एवढा दिवस फसवलं म्हणजे मला.
हा अय, इकडे कुठे चालली?
मग काय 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 बोलू राहिला ते काय बोलू राहिले सांगू राहिले मला पोरगा येणार बघायला.
इकडे इकडे कुठे चालली? हा बघा या, मला काय म्हणलं लग्न जमलं पहिल्यांदा
मग तुला अजून अजून गम पस्तावाचं नाही त्याचा.
मस्त आहे म्हणून तुला बोलू राहिलं एवढं.
नाही बाई, मला ना पोरगा बघायला येणार आहे, एक जण पाहून जाईल, त्यांना मी आवडेल.
हा तुला नाही म्हण
हा मग मा बाप मला असं कुत्रीवाणी चेंडी
मग काय थोडा मार खाली काय होणार आहे का?
थोडा.
मग
हा मा बापा सातले लागतो, तू खा ना बापाचा मार मग कळन.
मी काला खाऊ तो काय मा बाप पडला का?
अच्छा मा बाप तुझा बाप नाही का?
नाही. ए जाऊ नको बस इकडे. काय राग तू सारखा सारखा राग.
हा मग काय नुसतं माझा बाप तुझा बाप नाही, माझं नातेवाईक तुझे नातेवाईक नाही, मग तू प्रेम कशाला केलं सांग मला?
ते लग्न झालं पाहून का तेल ना नाते.
नाही म्हणजे तुला माझ्याशी काही घेणं देणं नाही, मला मुलगा बघायला गेला ते पण तुला काही गरज नाही, तुझं फक्त एवढंच आहे, तुझ्यावर प्रेम केलं तुझ्या प्रेम नाही केलं, तू तुला धोका दिला तुला हे केलं, तुझं म्हणणं काय रे मग?
माझं म्हणणं एकच आहे, लग्न करायचं बा.
लग्न करायचं मग ये ना माझ्या घरी.
डायरेक्ट कस काय हो घरी?
मग मी कसं काय म्हणू डायरेक्ट
आपण पळून जा, तुला एवढं सांगतो ना मग मी.
पळून नाही येणार मी, पळून नाही येणार. पळून गेला लय हाल होते रे, एक टायमाचं बी खायला नाही भेटत. मी मला माहिती आहे ना, मी पिक्चर पाहते ना.
अहो, मी आहे ना.
तू हाय म्हणून टेन्शन आहे मला, तू काय करशील घेऊन सांग.
अहो, मी तिला कामाला तुला खाऊ नाही घालणार का?
तू मला बी कामाला लावशील मग.
नाही का मी तुला घाला कामाला लावू.
भरोसाच नाही तुझा.
जाऊन दे चला आता काय लग्नाचं पाहून घेऊ.
कुठं
आता कुठं म्हणजे आता इकडे बोलून घेऊ ना पहिल्यांदी.
कोणाला?
तुला सांगून देतो.
तू काय बोलतोय? तू पागल झाला का रे आधी?
काय पागल झालं का?
मेंटल मूर्ख कोणी करतो तो मित्र बघ कसा बघतोय
ऐ जाऊन त्याचं काय नाही, तो मा मित्राच नाही सांगणार कोणाला.
तुला ना मी लय तोडवीत नाही तर बघ.
काय तुडवील आता?
मग तुला कळत नाही का अक्कल नसल्या आणि वागवतो नुसता. एक आला तर आला बोमटा मारीत रिकामटाच येतो जेव्हा बघा तेव्हा तुला समजत नाही का की घरी माझे वडील वाट बघता का काय? मला ओळखलं मग एक तर तुला माहिती ना माझे माझा बाप किती डेंजर आहे.
अगं कोण नाही ओळखणार इकडे या जागेवर, कोण ओळखणार आहे?
सर मग अख्खं गाव मला गावात जायचंय, लक्षात राहू दे, सगळं अख्खं गाव ओळखीचं आहे.
अरे कोण नाही हे बाई, सुमसाम रस्ता आहे, कोण पाहत इकडे?
तुला नाही ओळखी, मला तर ओळखीत ना.
मग काय ओळखलं काय बोलतो त्याच्याने?
अरे लय मार खाशील कुत्री आणि एक जण नाही सगळेजण तुटून पडतील तुझ्यावर.
ते पाहून घेऊ काय पुढे. मी काय बांगडे घातले का हातात?
अरे मला तुझं नाही रे टेन्शन, माझ्या घरच्यांचं येतं ते कसे मारतील तुला मग.
ते पाहून घेऊ का आता ते काय आहे?
कोणा का पाहिजे
तेच तो घरच्यांकडं.
म्हणजे तू माझ्या घरच्यांकडे बघणार,
मग मारलं काय करणार मी?
तू माझ्या घरच्यांना मारणार?
नाही मारणार नाही, बोलून घेईल बघ थोडंफार. ते जाऊन दे बस इकडे गाडी बस, नको चिडचिड करू बस.
तुला काय माहिती एका पोरीचं जीवन.
अगं बस ना आता ते पाहून बस, चिडचिड नको करू लई.
अरे मग तो पोरगा जर त्याला मी आवडले आणि तो जर मला घेऊन गेला मग
कस काय घेऊन झालं मी असलं?
मग लग्न लावून देते ना माझ्या घरचे.
अगं तू नकार दे ना डायरेक्ट घरी.
अरे आधी कसं नकार देऊ रे?
तू ना आता आपण प्रेम केलंय,
मग तू सांग काय करायचं.
मी तुला सांगतोय शेवटचा पर्याय, पळून जाऊ आपण.
नको रे, माझ्या बापाची लई इज्जत आहे, त्यांची इज्जत चालली जाईल. माझं माझ्या भावाचं लग्न बाकी आहे, तो काय त्याला पोरगी देणार नाही कोणी.
तू काय इज्जतीला घेऊन बसली? लग्न झालं तुझ्या बापाच्या इज्जतीचा विचार करणार का?
मग तुला काय नाही रे, तुझ्या मागं पुढं कोण नाही, तुला तुझ्या कुलता आहे का तुझ्या बापाला, पण माझ्या मागे माझा भाऊ आहे.
अरे तो तेच सारखं तेच, तो भाऊ तो बाप तेच. तुला सांगतोय एकदा पळून जाऊ, काय कोणाला कळणार आहे?
मला नाही यायचं.
पाहून घेऊ ना पुढच्या पुढं काय होईल.
तू म्हणतो ते पण खरे, पण तू घरी मा- माझ्या घरी आला तर मा बाप तुला तुडवीन.
हा मार खायला तयार आहे मी तुझ्यासाठी, बास का?
नको नको, तू मार खाशील मला ते पण चांगलं नाही वाटणार.
मग काय करू काय मी आता मग?
आपण मंदिरात जाऊन लग्न करू,
हा चालेल ना मग, जाऊ ना
पण पळून नाही जायचं,
मंदिरात आता.
डायरेक्ट तुझ्या घरी न्यायचं.
हा चालेल, नेईल चल डायरेक्ट घरी.
हा मग तसं असेल तरी येत. तुझ्या मम्मीला तर सगळंच माहिती आहे.
हा मम्मीला तर माहिती आहे सगळं. जाऊ मग बरं का नक्की.
कुठं जायचं उद्या?
आता
उद्या ते पाहुणे येणार आहे.
हा आजच काहीतरी करायला लागलं मग.
आज म्हणजे मी काय म्हणते, अं, आपण संध्याकाळी ना, तसं मी क्लासला जाते ना,
हा हम्म.
अशी गाडी वाले बघतात त्याचं ना, मग लगेच दादाला सांगून देतात. तुला नाही माहिती, मला लई भीती वाटते.
हा जाऊ दे मग
आज जाऊ दे मग, आज संध्याकाळी काय करू, क्लासला जाईन ना, क्लासच्या बाहेर मी घराच्या बाहेर येईन, तेव्हा आम्ही सगळं बॅग वगैरे घेऊन येईन.
हा
माझ्याकडे तर पैसे नाहीये.
हा पैसे मी बघ.
हा तू तुझं बघून घे, सगळे अरेंजमेंट करून ठेव, त्या मित्रांना सांगून ठेव, आणि आपण लग्न करून घेऊन तुझ्या घरी जाऊ.
हम्म. हा हा याला सांगून देऊ का मग आधी?
आता कशाला सांगतो, गाडीवर सांग ना जातानी.
हा चल गाडी गेला सांगतो.
आणि ते एवढा लांब उभं राहायचं चांगलं वाटतं, त्याला जवळ तरी बोलू.
काय इकडे,
काय रे,
त्याचं नाव काय?
तुझं नाव तुषार आहे.
हाय.
काय होईल?
अजून झाले नाही, संध्याकाळी होईल.
हा का?
संध्याकाळी त्याला सांगेल मग वहिनी म्हणून.
अच्छा अच्छा, बसा ना, बसा इथं बसा.
हा नाही तू बस बस तू बस तू तू राहील ना, काय नाही
नाही बसा ना तुम्ही, बसा ना. काय काम आहे मग आता?
काय नाही, तू जाऊन दे बस फक्त. करायचं ना मग
करायचंय ना लग्न,
तू परत टप्पा नको देऊ बरं का मग.
पण तू ऐन वेळेस मला त्या म्हसोबा महाराजाच्या मंदिराजवळ घ्यायला ये गाडी घेऊन.
तिला तो घर जवळच आहे ना,
हा, मग मी एवढ्या लांब पायी पायी असतो मला किती टाइम होईल.
तू बस नाही ना मग जवळ.
तू नको येऊ, याला पाठव मला घ्यायला, बसने नको याला.
आणि त्याला मारलं मग तिला धरून,
अरे त्याला कोण ओळखतं, तुला तरी एक वेळ बघितलं नाही गल्लीमध्ये.
आणि तुला गाडीवर बसताना पाहिलं मग कोणी
ते माझं मी बघून मी तोंड मारतो, मी तोंड मारतो.
तुला म्हणतोय एवढं का नाही, त्याला काला बिचारायला त्रास. तू बस नाही ना मग तिकडवर, मग तुला मी तुला देतो चौपलीवरून. जाऊ मग आपण.
तुला यायचंय का नाही? तुला यायचंय का नाही?
तर ना लवकर करू बरं का. बाई हा मम्मी पण म्हणतीये तर घरपर्यंत आणू नको काय असे लफडे बिपडे म्हणे.
मग मला कुठे जाऊ
अगं तुला घरी ठेवेल पण असे लफडे म्हणजे असं गावात इज्जत जायचे काम आहे ना.
म्हणजे माझ्या म्हणते इथे जाणार आहे
अरे तिचा भाऊ गेला तिकडं.
काय नाही ग
नाही
माझा भाऊ
बाबा,
तू मर आणि मला मार आता.
आता
तिचा भाऊ आहे का पाहिलं तू खरंच?
हा ना.
आधी आता बघू.
अरे तिकडे जागा भेटली का तुला पण?
अय अय को म्हणलं पती
काय रे, काय झालं?
कोण आहे रे तू?
कोण आहे म्हणजे?
कोण आहे?
मी तिचा फ्रेंड आहे.
फ्रेंड आहे.
हा
अय अय झापे उठ, उभं राह. काय करते इकडं? हा ते उद्या सुचते तुला कॉलेजच्या नावाने.
अरे नाही, त्याची गाडी बंद पडली होती.
गाडी बंद पडली होती, मग तू काय करते गाडी पशी?
अरे ती माझ्या कॉलेजची फ्रेंड आहे, ती थांबली होती थोडा वेळ माझ.
तू कोण आणलाय?
मी इडला वेंडाळीतला आहे.
कुठला कोणता गावचा आहे?
कोण आहे रे?
काय माहिती कोण आहे तो.
अरे दादा, मी पण त्याला नाही ओळखी.
तुला कधी पाहिलं नाही मी. हा,
तो तर पहिल्यांदाच दिसलाय.
त्याची गाडी बंद पडली होती ना, म्हणून मी त्याची मदत करत.
काय करताय पण
तुझ्या बुट बिट घालला ना, कुठं चाललाय? पळत पळत चाललाय काय?
नाही रे,
दादा, काही पण नको बोलू.
मग हे काय करतो इथं? तू काय बोलते आता बघ?
अरे काय आहे, त्याची गाडी बंद पडली होती.
हा, बंद पडली गाडी. तिची गाडी काही दुसऱ्याची कोणाची?
अरे माझीच आहे ती गाडी बंद पडली होती म्हणून इकडे थांबलो.
तू काय करतो?
मग काय नाही बोललो होतो, माझ्या कॉलेजची फ्रेंड आहे ती.
तू काय करतो तिच्यापाशी? बोललो होतो
हा बोलतो होतो मग चालू.
लई ना काय खाली अशी ठेवून माझी बहीण आहे ती, कळलं का तुला?
तुझी बहीण, मी काय करू मग?
मग तू काय करतो इथं? काय जग मारतो इथं?
गाडी बंद पडली होती मग.
हा,
काय करू राहिले?
दादा, दादा नको.
ये कसं आपण नको काय नको. हे कोण आहे?
दादा, मी नाही ओळखत त्याला.
कोण आहे तो?
ते म्हणतो तुझा फ्रेंड आहे.
नाही नाही, फ्रेंड काय नाही, तुझी गाडी बंद पडली होती.
ए भाडकाव, इकडे तू.
हा
तू कोण आहे?
याला घ्या याकडे बाजूला. हा कोण आहे?
तू कोण आहे?
हा कुठला आहे?
तू कोण कोण आहे?
त्याचा फ्रेंड आहे मी. कोण
फ्रेंड आहे. कशा आलाय सोबत?
काय नाही, असं चालवतो चक्करला.
जाऊ का काय माज काढा.
दादा नको ना, त्यांना कशाला विनाकारण मारतो
हा, तू आहे इकडे.
दादा.
कोणाच्या नाव खाली हे धंदे करते काय? हा, इकडे बाप इकडे कष्ट करीतो आपला, चव घालते काय भावाची बापाची?
फोन लावा तात्यांना, बोलून घ्या इकडं. हा पोरं कोण आहे कोण नाही
नको नको तात्या, नको बोलू ना.
तात्या माहिती मग कसं आहे मग?
तात्या नको बोलू.
तात्या नको बोलू. अरे तुला काय लाज बीज आहे का रे?
त्याला
लोकांच्या
अरे मी
सांगतो.
बहिणी पळतो काय?
अरे पळीत नव्हतं मी, गाडी बंद पडली म्हणून थांबलो होतो मी.
जास्त वर नाका नको बोलू,
अय
त्याला मारू नको,
त्याला काय मारू नको. इकडे तू मारू देईन तुला आम्ही चापटून.
त्याला मारू नको ना मग, त्याला कशाला मारतो?
लाड करतो डोके बसली काय? चव घालते काय गावात आमची?
फोन लाव, फोन लाव, फोन लाव,
हा,
एवढं सगळं सामान लागलं.
लोक आम्हाला लोकांना काय, लोक तेवढं तमाशा बघणार आहे, तुला कळत नाही का? लग्न जमलंय तुझं, आता थोड्या दिवसात लग्न होणार आहे का रे? तुला काय उद्योग नाही का तिकडे? लोकांच्या पुरी पटव ना, आमची भेटली का तुला?
अरे मी पोर पाठायला आलो होतो का इकडं?
मग काय करतो तिथे चार रस्त्यात?
अरे मी येत होतो, माझी गाडी बंद पडली इकडं थांबलो म्हणून.
तुझी गाडी बंद पडली का?
बोल बोल.
मग आता भेटल्या बोलणारच ना मी.
आता तर मला माय फ्रेंड आहे.
मग फ्रेंड आहे, मग बोलणारच ना मी.
ते फ्रेंड बिड आम्हाला जमत नाही. एक काम कर रे, तात्याला फोन लावतो.
फोन लाव, फोन लाव, तुम्ही बोलून घ्या.
नको नको दादा, तात्याला फोन नको, तात्याने मारेन मला कुत्री वाणी. नको ना, चुकलं माझं, मी परत असं काही करणार नाही.
तुला आधी कळत नव्हतं का?
जाय तू जाय,
अरे चार लोक काय म्हणते ना आपल्याला? तात्याची काय इज्जत आहे गावात तुला माहिती आहे ना?
माहिती आहे मला,
आता भावाची कमी इज्जत आहे काय? ते असे कुठे नाही गेल्यावर नाव ठेवणार नाही का आपल्याला?
परत नाही करणार असं.
लागली मोठी शान आला याला तर अक्कल दिसत नाही. मोठा चांगल्या घरात लेकरू दिसतंय. असं फसतो काय लोकांच्या पोरींला?
ए कुठं फसवलं मी तिला?
मग एवढा काय गुरमीत बोलत?
तू काय बोलतोय मग?
हे बघ कसं बोलत गुरमीत. हे पोरग आहे काय?
सांगायला सांग.
बोलवा तुम्ही, फोन लावून घ्या याला, इकडं थांबा.
याला चोप देऊ का चांगला? चोप देऊ याला? हा, हे चार लोक बघायला लागले तिकडे. काय बघत आहे? कसं बोलत आहे मी? अय, अरे आम्ही काय येडे का? तिकडे काय बघत ती?
तो माणूस काहीतरी बोलतोय तुला.
जाऊ त्या माणसाला मार गोळी.
होय दादा, एवढी गाडी पुढे घे आपली.
अरे लग्न जमलंय तुझं, आता काय करू राहिली तू?
आहे का गाडी?
इकडे लावून ती गाडी साईडला.
अरे मी काय तू विनाकारण लोकांना तमाशा दाखवतोय.
आपण तुला आकलीचा भाग आहे का? चार लोक काय विचार करते?
ए
फोन लावा तुम्ही.
कुठं चाललंय? थांब, जाऊ दे.
तात्याला फोन लावा इड, याला इडच थांबवा.
झक मारायला डोकं नको खाऊ. एक काम कर रे, फोन दाखव.
बोला, लावा लावा.
दादा नको ना,
हे इकडे फोन, इकडे फोन सोड.
हो.
धर रे हो.
दादा नको ना, दादा लय मारे नको तो.
शांत बस. तो शांतच म्हणतोय.
आधी काहीतरी कर ना, मा बापाला ना तुला.
त्याला काय म्हणते काहीतरी कर माझी. हॅलो, तुझ्या ते ना माच कडत शांत बस.
दादा नको ना.
ए तिला मार नको, तिला धक्का
अय
जाऊ नको, याला याला जरा या.
म्हणजे मला धक्का बर का.
धक्का तुला तुला.
हा मग ए माझी होणारी बायको आहे ती.
अरे माझी बहीण आहे ती. बायको बायको
हा मग
दादा
बायकोने याला जरा याला फोन लावा तुम्ही, फोन लावा एका
याला घे इकडं, याला बघून ठेव, याला बघून ठेव.
ए
हॅलो, कुठे आहे
धरेल फोन लावा तुम्ही तात्याला.
लग्न करणार लग्न.
तात्या? लवकर आहे बरं. कोण पोर काय मला माहित नाही. उगाच ऍडम करून राहिले.
हा कुठला पोर विचारा.
ताईडला काय म्हणते माहिती? नवरा म्हणतो ताईडीचं मी. लवकर आहे बरं, याला जरा चोप दिला मग बरोबर उठली रे.
ए नाही बोलू.
जाय बोलो, थांबतो.
हा नाही नाही घाबरतो कोणाला.
लवकर आहे बरं. हा दोन चार पोरं पण घेऊन ये.
हा धरेल.
ठेवू का मग?
नाही रे पोरांना फोन लाव,
हे धंदे करते काय तू? हा
लावा फोन पोरा.
फोनला फोन लाव.
कशाला पोरानं
ए लाव रे फोन ला, आता दाखव तुझ्या भावाला पण.
इकडं वाय, इथं बस. फोन लावला, फोन लावला, या धरून ठेव. अरे तुला काय आकलीचा भाग बी काय आहे का नाही?
ए
हा तुला नाही घरी कोणी बहिणी बाळा?
मी प्रेम केलं तिच्या, तुला माहिती आहे का?
प्रेम केलं एका पिक्चर डायलॉग मारू.
दाद्या
प्रेम केलं, प्रेम केलं काय जास्त शहाणा होऊन काय प्रॉपर्टी तुझ्याकडे?
हा प्रेम केलं. जास्त शहाणा नको, आम्ही लग्न करणार लग्न. हा मग काय प्रॉपर्टी म्हणजे तुला पाहिजे का?
दोघांनी बाजूला व्हायला, तुम्ही दोघं बाजूला.
तुला आहे ना मी तर तुला शांत बसा तू, इथं शांत राहा. झक मारे. हे तुला कॉलेजला वाटलं काय? बापा चौक आलाय, बाबा चौक आलाय ना. या शाळेत गेली कुठून येते तुला कळतं का?
ए नीट बोल नीट.
काय नीट बोल. ऐका त्याला अक्कल ऐका.
काय तू आयर गेरे काय करू राहिला?
आता भावासंग कसं बोलतोय, कसं बोलतोय कळलं का तुला? काय त्या बापाने देणार तो
काय बोलला तू? नीट बोल ना मग पहिले.
कुठे तात्या? या लवकर, याला जरा माती आपण लवकर या.
आहे आहे बोलवले तेवढे पोरं बोलू.
आधी तुझा पळून, आधी तू पळून झाले मारन
हा लवकर या पटकन.
नाही नाही मी
तुला,
हा लवकर या, दाखव दाखव आपला तडाखा जरा.
थांबल काय ला पाडायचं.
हा लवकर या, तू शांत बस.
लय मारन तुला.
आधी धरायचं
बघतो इथंच थांब.
हा जाय पाहून घेतो मी, कोणाला घाबरतो का?
दोघं धरायचं.
गावात तुला कळ ना घाबरतो का मग?
हा ठीक आहे जाय.
रे बघ कसं बोलतोय बघ. जरा चांगलं तरी बघायचं का गरीब घराण्यातला. या असं मुच्चीर बघितलं काय तुला?
ए काय बोलतोय मुचीर बिचीर काय?
बघितलं का? बघितलं कसं बोलतोय?
आधी अरे नको ना बोलू, कशाला बोलतो तू तरी समजून
तो कायला बोलू राहिला मला काही?
दांडा घे डोक्यात, दांड आहे,
घे.
हे घे अंडा बिंडा काय?
दांडा घे.
तू काय मला धमक्या देऊ राहिला काय इकडं?
धमकीत नको पाहिजे.
आधी
येऊ नाणे येऊ दे, तुला सांगतो आता.
येऊ दे कोण नाना आहे पाहतो मी पण.
जरूर भेटला.
या बरं लवकर लवकर या.
धरेले धरेले दोघं बी धरेले. कुठले काय हे काय नाही.
हे काय चाललंय आता? हे काय चाललंय?
काय झालं काय
हे काय म्हणतो लग्न करायचंय असं तसं सांगतोय.
काय रे
मग करायचं ना लग्न.
कोणाच आहे तू?
कोणाचं म्हणजे इकडे राहतो मी भेंडाळीला,
कुठं राहतो?
भेंडळीचा पाव विचारायला टाका त्याच्या.
भेंडाळीला तिकडे राहतो कॉर्नरला.
येऊ का असताना?
ए बाब्या बाब्या हात
पाटील
अरे हात नको
अरे
पाटील तुम्ही थांबून घ्या थोडं.
उचलू काय?
अरे जास्त आवाज नको करू, मार बेर नको.
हा मारामारी करू नको म्हणजे तो उद्या महापोरीला काय करत.
काय झालं कमी जास्त उद्या लोकांचं लेकरू आहे, जाईन फटका लागून एखादा.
पाटील तुम्ही ना थोडं वेळ शांत राहा.
अरे बाब्या तू जरा शांत राह.
अहो माझी पोर काशी पडेल का कशावर पण?
अरे जरा शांततेत विचार कर, दोघांची काहीतरी चुकी असेल ना, काला मारा मारा काला करू राहिली.
काय गे फिंदाडे, इकडे कॉलेज तुझं? मग काय रिकामे उद्योग चालवले? कोण या कोण आहे रे तू?
कोण आहे म्हणजे तू कोण आहे?
कुठला विचारा ना.
ए,
तू कोण आहे?
ए,
अरे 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 मारू
उलट बोलतो
काय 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 पाटील शांत राहतील.
नको, मारू नको, मारू नको.
उलट बोलतो काय? उलट बोलतो हा?
पाटील तुम्ही इकडे या.
कोण आहे कोण?
जाऊ द्या, ते करताय
दाद्या
मार चांगला धरून.
मॅटर आहे पाटील ते.
दाद्या
सरक सरक
अरे अरे अरे
उलट बोलतो
तिकडे सरक.
मारू नको, मारू मारू नको.
उलट बोलतो उलट बोलतो बापाला, उलट बोलतो हा?
पाटील पाटील तुम्ही तिकडे जा.
उलट
थांबा
पाटील जा तुम्ही
बोलतो काय?
पाटील तुम्ही.
तिकडे.
उलट बोलतो बापाला हा हा उलट बोलतो त्याला आमच्या घरनं टाकतो काय?
तुमचा काय संबंध आहे? ए, तू निघ, निघ तू.
नजर टाकतो, नजर टाकतो.
दादा नको ना रे.
ए, निघ तू.
घ्या इकडे हिला.
त्या
हा?
निघ.
हिला.
मारा त्याला, मारा
हा?
मार त्याला चांगला मार.
मारा याला, मारा मारा.
हिला. नाही मर. अरे माझ्या बहिणीचं टाकतो काय?
चल बाद झालं, चला तू जाऊ दे चल.
माझ्या बापाला उलट बोलतो काय?
हा
एवढी हिंमत? अख्ख्या गावात कोण काय बोलत नाही माझ्या बहिणीला त्याला भावाला.
जाऊ दे जाऊ दे, तो बेशुद्ध झाला, चल जाऊ दे, वाढवा होईल.
जाऊ द्या आता, नका चांगलं
ए जाऊ दे, जाऊ दे आता.
ए, चल रे गाडी
काय?
चांगलं बिंगलं
गाडी याला घ्या गाडी हिला.
हिला जा घेऊन, हिला जा घरी घेऊन.
चावी कुठे गाडीची?
ही आपली नाही त्याची गाडी आहे.
त्याची का?
आपली गाडी तिकडे आहे बघ.
हा, घे रे हिला गाडी घेऊन.
चला पाटील चला आपण चला चला. मारलं रे या पोरी पायी.
आता करले मारलं तुला.
मारलं रे बाबाला, कंबर दुख राहिलंय. हात हात दे मला.
उठ पटक तू, परत यायचे.
आणि तू कुठं गेला मेन टायमाला?
अरे तिकडे गेलो तुम्ही, मला वाटतं हे मी आला मारतील.
हा अशी तोच ती राहते ना ही. यायला एवढं मारत.
चला आता दर पाणी पे. हा.
अरे पाणी आहे का तिच्यात?
अरे तू मागाशी नाही का पेलं होतं, तेच पाणी होतं ते.
त्याला आता गाडी टाक मला लवकर घर नाही यार, लय कंबर दुखू राहिले. गावात कोण सांगू नको बरं काय.
नाही नाही,
थांब रे,
तरी तुला म्हणलो होतो पुरीच्या नादी नको लागू, तुझ्यामुळे मला टोले बसले आज, माहिती का?
थांब दे रे आता,
जाऊ दे आता, कोणाला तुम्ही सांगणार मळ्यात. चला मला.
थांब घे.